आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अर्ज दिलेला अर्ज असताना सुद्धा आरोना रेटून आपला कार्यक्रम करायचा प्रयत्न केलेला आहे. केवळ सत्तेच्या दबावापोटी म्हणावं लागेल आणि त्याच्यामध्ये उशिरा अर्ज आला म्हटलं जाते. ते त्या मिनिस्टरचे संलग्न असतील विषय तर त्याला त्याच्यामध्ये सहभाग घेता येत नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये. आज उपमुख्यमंत्र्यांची झालेली निवड ही बेकायदेशीर आहे. त्या निवडीमध्ये खऱ्या अर्थानं आमचे एक उमेदवार आदरणीय अण्णा जरी आले असतील तरी त्यांना त्यांना जो अजेंडा दिला होता त्या अजेंड्याबरोबर कार्यक्रमाचा वेळ दिलेली नव्हती हा अधिकाऱ्यांनी, आणि त्या अजेंडा पाठीमागं वेळ दिली जाते. अर्ज कधी घेणार, अर्ज स्वीकारण्याची वेळ पंधरा मिनटं, छाननीची वेळ पंधरा मिनटं, नंतर माघारीची वेळ. आज इथे एक अर्ज आला म्हणून विषय राहिला नाही, परंतु नेहमी दोन अर्ज येतात, त्यावेळेला ती वेळ द्यावी लागते. हा कायदा आहे, त्या कायद्याप्रमाणे त्यांनी वेळ दिलेली आहे. अजेंड्याबरोबर आम्हाला कळवलं नाही तरी परंतु त्या ठिकाणी अण्णांनी ऑब्जेक्शन घेतलं आणि ऑब्जेक्शन घेतल्यानंतर जर आर ओ म्हणत असतील किंवा ऑब्जेक्शन नंतर आले आणि आत्ता आम्हाला पत्र मिळतं आहे कारखान्याचं की तीन वाजतून पं पंधरा मिनटापर्यंत अर्ज स्वीकारणे, तीन पंधरा ते तीन तीस छाननी, तीन तीस नंतर उमेदवारी आणि तीन पंचेचाळीसला तीन तीस नंतर माघार आणि तीन पंचेचाळीसला उमेद डिक्लेअर करणार. हे टायमिंग त्याच्यामध्ये दिले. वास्तविक हे अगोदर दिलेलं नाही, म्हणजे हा फ्रॉड आहे. दुसऱ्या बाजूनं अर्ज दिलेला अर्ज असताना सुद्धा आरोना रेटून आपला कार्यक्रम करायचा प्रयत्न केलेला आहे. केवळ सत्तेच्या दबावापोटी म्हणावं लागेल आणि त्याच्यामध्ये उशिरा अर्ज आला म्हटलं जाते, हे उचित नाही. अगोदर अण्णा जाऊन सभागृहात बसलेले आहेत आणि असं असताना जे कायद्याला धरूनही ते व्हावं.
अर्ज दिलेला आहे.
अर्ज दिलेला आहे आणि आपल्या स आपण सगळे इथं होता, अण्णा काही उशिरा आले नाहीत मिटिंगला. अर्ज अर्ज उशिरा द्यायचे कारण नाही. आणि दुसरी गोष्ट, त्याच्याबरोबर केंद्र सरकारचे एक कोड ऑफ कंडक्ट म्हणून आहे मिनिस्टरसाठी, केंद्राच्या आणि राज्याच्या यांच्यासाठी एक कोड ऑफ कंडक्ट आहे. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांना चेअरमन होता येतं का नाही ते सुद्धा लिहिलेलं आहे. जर केंद्र सरकार काही गोष्टी खरेदी करतं देतं ते त्या मिनिस्टरचे संलग्न असतील विषय तर त्याला त्याच्यामध्ये सहभाग घेता येत नाही. साखर उद्योग हा साखर केंद्र सरकार खरेदी करतं, त्याच्यावर त्यांचे बंधनं आहेत केंद्राची आणि राज्याची. असं असताना या ठिकाणी चेअरमन होणं ही बेकायदेशीर आहे काय. आणि म्हणून या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये आज उपमुख्यमंत्र्यांची झालेली निवड ही बेकायदेशीर आहे.
आणि चेअरमन पदावर झाले, ते निवडून आले इतपत बरोबर आहे, पण ही माळेगाव कारखाना फेडरल संस्था नाही. त्र्याहत्तर डी कलमाप्रमाणे त्यांना चेअरमन होता येत नाही आणि त्र्याहत्तर एचा आठ आणि नऊ या दोन सेक्शनप्रमाणे ही त्यांना ते माळेगाव कारखान्याचे अवर्ग सभासद नाहीत, त्यांनी कधीही ऊस पुरवठा केलेला नाही आणि ते ज्या संस्थेतून आलेले आहेत प्रतिनिधी म्हणून त्या खरेदी विक्री संघांना सुद्धा कधीही माळेगावला ऊस पुरवठा केला नाही. त्यामुळं या कलमाखाली त्यांना चेअरमन होता येत नाही. यांची चेअरमनशिप आज डिक्लेअर केली त्यांनी तर बेकायदेशीर आहे आणि ती बेकायदेशीर चेअरमनशिप करताना हा पुढची भूमिका आम्ही डिक्लेअर करणार योग्य वेळी जयदीप. परंतु या पद्धतीने जणू काय हे वीस निवडून अवर्गातनं आलेले उमेदवार आहेत, एकही त्याच्यात पात्र नाही का? आणि हे झालेली निवड बेकायदेशीर आहे एवढं निश्चित. त्याच्या संदर्भात आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे, कोड ऑफ कंडक्टची कॉपी दिलेली आणि हे सुद्धा दिलेलं आहे, अर्जसुद्धा आमचा बावीसमध्ये दिलेला निर्णय खंडपीठानं तो आरवर लागू होतोय. त्यांनी कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केलेला आहे म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही.
आणि तक्रारी अर्ज दिला आणि त्यात मी सांगितले त्यांना की औरंगाबादच्या खंडपीठानं दोन हजार बावीस साली एक निर्णय दिलेला आहे. व वर्गातून किंवा अशा सोसायट्यातून जरी कोणी संचालक निवडून आला तरी त्याला त्याला चेअरमन म्हणून होता येत नाही असा हा त्र्याहत्तर ड प्रमाणे निकाल दिलेला आहे. लक्षात आलं का? हे आपण त्यांना दिलेले आहे, परंतु त्यांना रेटून करायचं असल्यामुळं त्यांनी आपलं हे सगळं चालवलेलं आहे. वास्तविक कायदेशीर नाही, चुकीचं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.